आंबा नदी पात्रात अनधिकृत बांधकाम, पाली तहसील कार्यालयावर ग्रामस्थांची धडक. सुधागड तालुक्यातील चिवे ग्रामपंचायत हद्दीतील मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी विरोधात विविध मागण्या आणि तक्रारी घेऊन पाली तहसील कार्यालयावर ग्रामस्थांनी धडक दिली. मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून होत असलेले आंबा नदी पात्रातील अनधिकृत बांधकाम आणि अस्वच्छतेविरोधात ग्रामस्थांनी रुद्रावतार दाखवला आणि संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली. 8 दिवसात प्रशासनाने योग्य ती कारवाई न केल्यास रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा इशारा चिवे ग्रामस्थांनी दिला आहे. मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीतील परप्रांतीयांचे आंबा नदी जणू शौचालय बनले असून ज्या नदीतून पिण्याच्या पाण्याचा स्रोत प्रवाहित होतो तिथेच परप्रांतीय शौचास जात असल्याचा संताप ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केला.
इथे मेलोरामध्ये गेलो होतो तर बघतो तर तिथं पाणी सगळं गढूळ होतं. तर पाणी गढूळ होतं, मी तर JCB चालत होता, डंपर चालत होते. मी ते इथे फोटो पण लावले त्या ह्याच्यामध्ये निवेदनमध्ये. तर निवेदन फोटो लावले तर मी तिथे त्यांना हे केलं, त्यांना सांगितलं की थांबा, कोणाला JCB सांगा थांबा. तर तिथून त्यांचा एक कर्मचारी आला, तो माझ्या अंगावर आला. त्याला म्हणाले थांब बाबू, काय करू नकोस, तो फक्त काम थांबव. तर काम थांबत नाही, तो डायरेक्ट अंगावर दगडी बिगडी घेऊन आला आमच्या अंगावरती. ते 14-15 जण, आम्ही दोघे तिघे जण, आम्ही न तिथं भांडणं करता आम्ही तसेच निघून आलो गपच्या गप. आणि त्याला सांगितलं ते दगडी टाकून दे, ते दांडकं टाकून दे तिकडे. आणि आम्ही तिथून परत इकडे निघून आलो. म्हणजे ह्यांची दंडीशाही जर एवढी असेल तर ग्रामस्थांनी करायचं काय? आम्ही त्या ठिकाणी एक वेळ ग्रामस्थ, आमची ग्रामपंचायत मॅडम, सदस्य, सरपंच, उपसरपंच सगळे आम्ही तिथे गेलो, क्लार्क वगैरे ते आता बघा सगळे घराघरातनं सगळं हे केलं, सर्वे केले. तर सर्वे केले, तर सर्वे करायसाठी गेलो तेव्हा पण आम्हाला ते बाहेर काढले, सर्वे ते करायचे नाहीत. मग त्यांना म्हणलं तुम्ही तुमचं इथं काय करता त्याचे पेपर आम्हाला द्या. तर पेपर पण न देता ते बोलतात की पेपर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही कलेक्टरमध्ये जायचं. म्हणजे आम्ही कलेक्टरला पेपर यांचे शोधायचे कसे, काय कुठे शोधायचे? मग हे करतात काय, काय करतात कामं, काय नाही करतात ते आम्हाला समजलं पाहिजे.
मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने मनमानी पद्धतीने जो कामकाज चालू आहे आमच्या आंबा नदीच्या क्षेत्रामध्ये, जो काही JCB लावून, फोकलन लावून, त्याचप्रमाणे डंपर लावून जो भरावा खनन काम जो चालू आहे आणि ते खूप काही बेकायदेशीर आहे. तर ह्या गोष्टी थांबाव्यात आणि जे काही आम्हाला जो त्रास होतो हा थांबण्यासाठी हा मोर्चा महत्त्वाचा आमचा विषय आहे. आणि त्या संदर्भाने आम्ही या ठिकाणी जवळजवळ 500च्या वर संख्येने या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, उपस्थित आहेत. सर्व ग्रामपंचायतीतील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे त्या खननाने जो ग्रुप ग्रामपंचायत चिवे गावातील सर्व नागरिकांना, त्याचप्रमाणे आदिवासी समाज चिवे आदिवासीवाडी, चिवे मजरे जांभूळपाडा आदिवासीवाडी, त्याचप्रमाणे जांभूळपाडा गाव या नागरिकांना जो पिण्यासाठी जी योजना आहे ती नदीवरून येत आहे, तरी त्या पिण्याचं पाणी नागरिक आपल्या जीविकेसाठी वापरत आहेत आणि असं पाणी यांच्या या खननाने गढूळ पाणी येत आहे, तरी यांच्या ज्या मनमानी जो कारभार आहे तो कृपया थांबावा. आणि त्याच्यामुळं ह्या कारभारामुळं या गढूळ पाण्यामुळं आमच्या ग्रामस्थांना एक कोणत्याही प्रकारची मानसिक हानी होऊ शकते, विजा होऊ शकते. तर ह्या गोष्टी थांबाव्यात यासाठी आमचा हा मोर्चा आहे.
8 दिवसात प्रशासनाने योग्य कारवाई केली नाही तर हजारो ग्रामस्थांना घेऊन रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा काढण्याचा इशारा सरपंच रोहिदास साजेकर यांनी दिला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.